तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे, त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी, बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टर सोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत बोलतील.
आंदोलन मागे घेणार का आता? आंदोलन मागे घेणार का?
आता हे बाकी नेते मंडळीला विचारा.
तुम्ही आंदोलनाचे नेते, तुम्ही नेते आहात. आंदोलन तुमच्या हाकेवरती सर्व शेतकरी.
अहो बरोबर आहे, पण मी नेता असलं तर याच्याशिवाय झालं नसतं होते.
काय तुम्ही
हा.
तुम्ही म्हणाला होतात की श्रीमंत जे शेतकरी, सधन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा त्याच्या
तुम्ही तुमचा निर्णय घेतला.
आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे. बच्चू कडू म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं, मी कसं कर्जमाफी घेऊ, काय गरज मला, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे. कोरा होणारच, कोरा करावाच लागन.
नागपूरमध्ये आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची. तुमचा निर्णय काय, त्यांना काय सांगताय?
ते आता आता आमची फ्लाईट चुकली, उद्या सकाळी जातो.
लाईव्ह बघताय सर्व ते आंदोलक, सर्वजण आंदोलन लाईव्ह बघतायत, तुम्ही काय सांगाल?
ते आंदोलकांना आता मला वाटतंय तूर्त, मला वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही, सगळं मलाच विचारणार.
पण बच्चू कडू हा या आंदोलनाचा चेहरा होता, पुढची दिशा काय?
अहो मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे, आमचे नवले दादा आहे, वामनरावजी चटप आहे, फुटकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, महादेवराव जानकर आहे, राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे. मी या सगळ्या ह्याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. आखरी त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे. हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित आहोत आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही, वेदनेचा विषय आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकांनी मोठेपण करून या आंदोलनात सहभागी झाले, हा फार मोठा विषय आहे. लहान आहे की तीस जून दो हजार छब्बीस के अंदर सात बारह कोरा होगा, ये आश्वासन हमने हमको सीएम साहब ने, डिप्टी सीएम ने दिया है. वो कंडे देखो देखो अभी का, हम काय को आए थे, तारीख के लिए आए थे, तारीख के लिए हम आए हैं, तारीख हमको मिली है. अभी तक तारीख सरकार नहीं बताती थी, क्या बोलती थी सरकार, अभी टाइम आने का है. अब टाइम लाया ना हमने, टाइम लाया है और तीस जून दो हजार छब्बीस के अंदर हमारा किसान सात कर्जा मुक्त होगा. डिटेल्स अभी कैसा अभी अभी कैसे सामने आएगा, अभी उसके लिए थोड़ा बैठना पड़ेगा ना.
अब आंदोलन काय के लिए करे? तारीख अगर मिले तो अब आपके लिए आंदोलन करेंगे, ये कैमरामैन के लिए आंदोलन करेंगे.
बच्चू, हेच मराठीत हवंय.
आंदोलन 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 स्थगित आंदोलन
आंदोलन करणार आहात का आता? हेच मराठीमध्ये अपेक्षा.
आता मला वाटतं मला वाटतं ते त्यांना त्यांच्या तोंडून द्यायचं होतं, तुम्ही मलाच विचारताय.
आंदोलन स्थगित केलंय. नाही, तुम्ही पण तेव्हा त्यांना
मग सगळे मिळून आम्ही चर्चा केली. आता आंदोलनाची तूर्त तरी गरज नाही, आम्ही सगळे मिळून ठरवलं आहे.
आंदोलन स्थगित.
रोहित पवारांनी ट्विट केलं होतं आणि त्यांनी तुम्हाला एक एक सल्ला दिला होता की हे सरकार गोल गोल फिरवत राहणार आणि त्याकरता तुम्ही
गोल गोल फिरवला तर आम्ही एवढे खुळे नाही आहे. रोहित दादांचा आम्ही सन्मान करतो, त्यांना आम्ही आम्हाला बरंच सहकार्य केलेलं आहे. काँग्रेस पार्टी असन त्यांनी पण पाठिंबा दिला, राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि त्यांचंही आम्ही खरं सगळ्या लहान मोठ्या भूमिपुत्र संघटना, बळीराजा संघटना, सगळ्या लहान मोठ्या संघटनेनं प्रचंड याच्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी, काल मनोजदादा जरांगे आले होते, आज राठोडजी आले, ओबीसीचे नेते, शेतकरी सगळ्या जाती धर्मात आहे आणि ते एकत्र होऊन लढताय याचा आनंद आहे. सगळ्यात मोठी प्लस गोष्ट आहे का आम्ही सगळे एकत्र आहोत, ही सगळ्यात जमेची बाजू आहे.
अजित अजित नवले.
थोडा आता एक अजित दादा.